तर मित्रांनो, आपण सेकंड एपिसोडमध्ये दोन गोष्टीवर बोलणार आहोत. नोकरदार आणि विद्यार्थ्यांनी शहरासारख्या ठिकाणी आल्यावर, नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी आल्यावर कोणते आर्थिक नुकसान टाळावे, म्हणजे कोणकोणत्या गोष्टी आपल्याशी चुकीच्या घडू शकतात, ते कशा पद्धतीने आपण टाळू शकतात, याचा थोडासा आपण कानोसा घेणार आहोत. सर्वप्रथम आपण ग्रामीण भागातून आलेलो असतो. शहरात आल्यानंतर इथं राहण्याची सोय म्हणजे प्रथम कुठं राहायचा हा प्रश्न पडतो. मग बऱ्याच ठिकाणी पोस्टर लावलेले असतात, म्हणजे आपण एस टी स्टँडवर जरी उतरलो तरी तिथं पोस्टर लावलेले असतात की तुम्हाला दोन ते अडीच हजार रुपयेमध्ये रूम दिली जाईल. आपण त्यांना फोन केला की तुम तुम्हाला आपल्याला विशिष्ट ठिकाणी बोलवलं जातं, या चौकामध्ये या, तिथं वेगवेगळ्या रूम दाखवल्या जातात. रूम दाखवल्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की या ठिकाणी दोन ते अडीच हजार किंवा तीन हजार रुपये भाडं आहे आणि तुम्हाला जर राहायचं असेल तर साधारण एक महिन्या दोन महिन्याचं डिपॉझिट आणि दोन तीन महिन्याचं असं डिपॉझिट आणि एजंटचं दोन ते मै दोन ते तीन महिन्याचं कमिशन घेतलं जातं. मग त्या ठिकाणी तुम्हाला साधारण दहा ते बारा हजार रुपये एका रूमसाठी खर्च होता. मात्र रूम दाखवायच्या अगोदर बरेच एजंट हे सांगत नाहीत की तुम्हाला कमिशन द्यावं लागेल वगैरे. मग सगळं बघ म्हणजे दिवसभर रूम दाखवली जाते. संध्याकाळी ज्यावेळेस आपल्याला कुठं राहायचं वेळ, आता बाबा खरंच आपल्याला निवारा किंवा विश्रांतीची गरज आहे, अशा वेळेस मग ते सांगतात. एक पहिलं तर शहरासारख्या ठिकाणी आल्यावर यायचं असेल किंवा आल्यानंतर आपल्या मित्राला किंवा जवळच्या नातेवाईकांना जे मदत करू शकतील अशा लोकांना आपण फोन करायचा की आपल्याला अशी रूम हवी किंवा या या ठिकाणी राहायचं आहे, तर तुम्ही शक्य असेल तर बघा. मग त्यांच्या ओळखीनं झालं तर चांगलीच गोष्ट आहे. मात्र अशी फसवणूक होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नोकरीच्या निमित्तानं होणारी फसवणूक. शहरामध्ये आल्यानंतर एकतर जसं सांगितलं की आपल्याला रूमसाठी बऱ्याच ठिकाणी जाहिराती असतात किंवा तसंच नोकरीसाठीही पेपरमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी जाहिराती चिटकवल्या जातात, पोस्टर लावले जातात की तुम्हाला दहावी बारावी पास विद्यार्थ्यांना अठरा ते वीस हजार रुपये पेमेंट प्लस राहणं, जेवण खाणं वगैरे फ्री. मात्र मग आपण तिथं त्यांना फोन केल्यानंतर ते ऑफिसमध्ये बोलवतात, तुम्हाला चहा पाणी वगैरे ह्या गोष्टी करा केल्या करतात. तुम्हाला सांगितलं जातं की रांजणगाव असेल, भोसरी असेल किंवा पिरंगुट अशा एम आय डी सीमध्ये काम आहे. आठ तासाची ड्युशी ड्युटी असेल किंवा बारा तासाची ड्युटी आणि तिथं साधारण अठरा वीस हजार पेमेंट आहे असं सांगितलं जातं आणि त्यासाठी मात्र तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. मग ही रजिस्ट्रेशन फी दोन हजारापासून पाच हजारपर्यंत घेतली जाते, म्हणजे ते एजंटचं कमिशन. मग इथून तुम्हाला संबंधित एम आय डी सीमध्ये पाठवलं जातं. तिथला एजंट जो आहे तो तुम्हाला पिकअप करतो, घेतो आणि तिथल्या जे काही बाहेरच्या बाहेरच्या राज्यातली मुलं कामं करतात त्या ठिकाणी रूम स्वच्छ नसतात, टॉयलेट्स नसतात, जे म्हणजे खूप घाण असतात, अशा ठिकाणी ठेवलं नसतं किंवा फॅन वगैरे कधी म्हणजे बऱ्यापैकी चालू नसतात, चाळे असतात, अशा ठिकाणी तुम्हाला घेऊन घेऊन जातात, तिथं राहायची सोय करतात, मच्छर चावतात, अशा बऱ्याच गोष्टी होतात. मग एक महिना दीड महिना काम केल्यानंतर तुमचं मागच्या महिन्याचं पेमेंट दिलं जातं. त्या पेमेंटमधून त्या संबंधित एजन्सी असेल ती ठराविक रक्कम त्याच्यातून कट करून घेते. प्लस तुमचं कपडे असतील, शूज असेल किंवा ट्रॅव्हल्स अलाउन्स असं करून म्हणजे समजा तुम्हाला अठरा हजार पेमेंट सांगितलं आहे तर तुमच्या हातामध्ये साधारण आठ ते नऊ हजार वगैरे असं पेमेंट येतं. मग इथं हे कमिशन आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी हे एजंट लोकं खातात, तर तुमचं बऱ्यापैकी नुकसान होऊ शकतं. हे नुकसान टाळण्यासाठी आपण आपल्या जवळच्या लोकांना, मित्रपरिवारांना आपण सोबत घेतलं पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे की अशी अशी कंपनी आहे, या ठिकाणी काम करतो आहे आणि काय करू दे किंवा नाही करू दे, मार्गदर्शन म्हणजे ज्या लोक जे लोकं यातून बाहेर आलेले आहेत त्या लोकांचं तुम्ही मार्गदर्शन घेतलं पाहिजे. नाहीतर माझ्या डोळ्यासमोर जे अनेक उदाहरणं आहेत जे पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या कंपनीत कामाला लागले किंवा राहिले आणि त्यांचं बऱ्यापैकी म्हणजे खूप आर्थिक नुकसानही झालेलं आहे. त्यामुळे या दोन गोष्टी नोकरदार किंवा विद्यार्थ्यांनी या दोन गोष्टी लक्षात ठेवाव्या की शहरासारख्या ठिकाणी आल्यावर रूमच्या बाबतीत त्यांचं त्यांची फसवणूक होऊ शकते आणि नोकरीच्या बाबतीतही फसवणूक होऊ शकते. तर ती फसवणूक टाळण्यासाठी काय करायला हवं? प एकतर आपल्या जवळच्या माणसाला बोलायचं. दुसरी गोष्ट, आपण ज्या कंपनीत जाणार आहोत किंवा ज्या ठिकाणी आपण नोकरी करणार आहोत तिथलं व्हेरिफिकेशन व्यवस्थित झालं पाहिजे किंवा आपण ज्या कंपनीत काम करतो तिथल्या विद्यार्थ्यांशी किंवा तिथल्या नोकरदारांशी चर्चा केली पाहिजे. खरंच पेमेंट तिथे तेवढं दिलं जातं का किंवा काही फसवणूक होते का, या गोष्टीची चर्चा केली पाहिजे. तर नक्कीच तुमचं आर्थिक नुकसानही टळू शकतं. तर हा होता सेकंड एपि एपिसोड. असे अनेक किस्से आहेत जे मी अनुभवले आहेत किंवा माझ्या मित्रांनी काही अनुभवलेले आहेत जे तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो आणि ते तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये मार्गदर्शक किंवा चा प्रवासासाठी उत्तम ठरतील. इनसाईड या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला म्हटलं होतं की वेगवेगळ्या संस्था असतील, व्यक्ती असतील, तुमच्यापर्यंत मी घेऊन येणार आहे आणि त्यामधीलच हा सेकंड एपिसोड आहे की म्हणजे अनुभव आले म्हणून मी तुम्हाला सांगतो आहे. असे अनेक व्यक्तींबरोबर आपण चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत, ज्यांनी संघर्षातून विश्व निर्माण केलं आहे. व्यावसायिक असतील, नोकरदार असतील किंवा शासकीय नोकरदार असतील, अशा सर्व लोकांबरोबर चर्चा करून मी तुमच्यापर्यंत आणणार आहे. प्रयत्न आहे चांगल्या पद्धतीनं लोकांना प्रेझेंट करायला आणि तुम्हाला पुढे घेऊन जायचा.